पापंकुश एकादशीनिमित्त पंढरपूरमध्ये भाविकांची गर्दी पाहायला मिळाली. विठुरायाच्या दर्शनासाठी भाविक मोठ्या संख्येने दाखल सुद्धा झालेले होते. प्रदक्षिणा मार्ग, चंद्रभागा घाट परिसर भाविकांनी गजबजून गेला आणि मंदिरामध्ये दर्शनासाठी तब्बल 5 किलोमीटर लांब रांगा लागल्याचं सुद्धा पाहायला मिळतंय. भाविकांना दर्शनासाठी 5 ते 6 तासांची प्रतीक्षा करावी लागते आणि याचाच आढावा घेतलाय आमचे प्रतिनिधी माऊली डांगे यांनी.
अश्विन शुद्ध पापांकुशा एकादशी निमित्त आज पंढरपूरमध्ये लाखोच्या संख्येने भाविक दाखल झाले आपल्याला पाहायला मिळतात. एकंदरीत आपण पाहिलं तर आता मी नामदेव पायरीपाशी उभा आहे. नामदेव पायरी असेल, मंदिर परिसर असेल, चंद्रभागा घाट असेल, हे आता भाविकांनी दुमदुमून गेलेलं आपल्याला पाहायला मिळतंय. आपण एकंदरीत पाहिलं तर आज खरं तर ही जी एकादशी केल्यानंतर जी पाप मोक्ष मिळतो आणि सुखसमृद्धीसाठी एकादशी केली जाते अशी आख्यायिका वारकरी संप्रदायामध्ये आहे. आणि आपण एकंदरीत पाहिलं तर आता जे पंढरपूरमध्ये एकादशी केल्यानंतर जे काय महत्व आपण त्यांच्याकडून जाणणार, काय एकादशीचं महत्व आहे आजच्या?
हरे कृष्णा, रामकृष्ण हरी. आज पाप अंकुश एकादशी आहे. आज एकादशी महत्व असं आहे की आज कलियुगामध्ये कळत न कळत प्रत्येक व्यक्तीकडून पाप घडत असतात, पण ते पाप कुठंतरी अंकुश ठेवला पाहिजे, कुठेतरी पापाचं प्रमाण कमी व्हायला पाहिजे, चांगल्या मार्गाला लागलं पाहिजे आणि पांडुरंगाची कृपा भेटावी त्यासाठी आजची एकादशी फार महत्त्वपूर्ण आहे. आज प्रत्येकाने स्वतःचं विश्लेषण करून आपल्या हातून काय पाप घडतंय का, पाप घडत असेल त्याला थांबवायचं कसं आणि पांडुरंगाची वारी करायची कशी आणि पांडुरंगाची कृपा घ्यायची कशी, त्याच्यासाठी आज फार मोठं महत्त्व आहे.
Cameraman JD Sami, Mauli Dange, Pudhari news, Pandharpur.